शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
आरोग्य विभागाच्या पथकांनी घरोघरी जाऊन केले सर्वेक्षण. हिवताप जनजागरण मोहिमेअंतर्गत करण्यात आले कीटकशास्त्रीय सर्वेक्षण. BULDHANA तालुक्यातील रायपूर येथे 29 जून रोजी हिवताप जनजागरण मोहिमेअंतर्गत कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करण्यात आले. घराभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा, नाल्या गटारी वाहती करावीत, जुने टायर, नारळाच्या करवंट्या, भंगार साहित्य, फुलदाण्यांमध्ये पावसाचे पाणी साचू देऊ नये, फ्रीज, कूलर यामधील पाणी आठवड्यातून एकदा साफ करावे, डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी संडासच्या व्हेंट पाईपला जाळी बसवावी, पाण्याची साठवण भांडी आठवड्यातून एक दिवस स्वच्छ करून कोरडी करावीत असे जनतेस आवाहन करण्यात आले. मोहिमेदरम्यान 18 कर्मचाऱ्यांचे 3 वेगवेगळी पथके तयार करण्यात आली होती. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा सेविकांनी घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले.
रोज खाली करते क्या?
हाँ, रोज कल सवेरे भरे.
अच्छा.
ये टाकी पीने की है क्या?
देखो, तुम खाली करेंगे ना इसको भैया?
हाँ, वो पीने का, हाँ हाँ.
पानी रहा टब में तो पानी रहा तो निकाल डालो.
पानी टपी फुटा हुआ है तो टप वापरती नहीं इसको.
हाँ दीदी, घर में नहीं क्या? इधर आओ. तो चांगला नंतर भरा त्याच्यात पाणी. बोर आहे का तुमच्या इथं?
हाँ, हम गए थे वहाँ पे, अभी दवाई डालने के लिए.
इसको पढ़ना वैसा ये करने का
नहीं चला.
दीदी, ये वो खुला रखा ना तुमने वैसा नहीं, वो ढकने का कैसा उस पर फिर वो मच्छर बैठते ना तो वो अंडे डालते पानी में.
पूरा खुला ऐसा रखेगा तो बाहर गिर के जरा धोने का. ये इधर गिर
वो मैंने अरे टाकी साफ
इसमें पानी
ये खाली करो दीदी.
पानी गिर जा रहा दीदी.
क्या टेबल पर.
बापरे, क्या भरा दूं मैं पानी इसमें? उसमें ना वो मच्छर अंडे डालते.